श्री स्वामी समर्थ. तर रेखा भुईरताई, कोणतं गाव आहे?
हे पण आहे
ओके. रेखा भुईरताईंची ऑर्डर आहे हां, ठाणे. तर ताईंचा बघा हा गुलाब स्प्रे आहे. त्याचबरोबर ताईंनी तुपाच्या दोन डब्बे घेतलेले आहेत, एक तास दहा मिनटं चालणारे. ताईंची कासव डिश आहे. त्याचबरोबर बघा शंखचक्र शंखचक्र दिवे आहेत.
शंखचक्र हे
सरस्वती पाटी आहे ताईंची. रेखा भुईर ठाणे ह्या ताईंचं बघा हा हे दिवे आहेत शंखचक्र, त्यांची ऑर्डर आहे मोठी. त्याचबरोबर ताईंनी हा श्वेतगंध घेतलेला आहे. त्याचबरोबर सगळ्यात मोठा अष्टलक्ष्मी दिवासुद्धा ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी सरस्वती पाटी एक आपल्याकडे घेतलेली आहे. माता लक्ष्मीची धनाचा वर्षाव करणारी फ्रेमसुद्धा ताईंची ऑर्डरची आहे. बऱ्याचशाच ताई माता लक्ष्मीची फ्रेम आपल्याकडे ऑर्डर करतायत. ठेवा काकूवर. त्यासोबत बघा ताईंनी एक कासव डिश घेतलेली आहे कवड्यांची सेवा करण्यासाठी. त्याचबरोबर बघा गुलाब स्प्रे, खूप सुंदर छान क्वालिटीचा गुलाब स्प्रे आपण ताईंनी घेतला आहे. त्याचबरोबर एक तास दहा मिनटं चालणारे महालक्ष्मी प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहेत, दोन डबे. त्याचबरोबर ताईंची चंदन पावडर आहे, खूप सुंदर आणि छान क्वालिटीची चंदन पावडर ताईंनी घेतली. तर ताईची चंदन पावडरचे चार पॅकेट आहे. देवी देवतांना अगदी नव्यासारखे चमकवण्यासाठी ताईंनी चंदन पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी ह्या पंत्या घेतलेल्या आहेत मातीच्या. किती पंते आहेत?
पंचवीस.
पंचवीस पंत्या घेतलेल्या आहेत. तर ताईंच्या अष्टलक्ष्मी दिव्याची आपण विधिवत पूजा करून पाठवणार आहे, कारण बऱ्याचशाच ताईंना अष्टलक्ष्मी दिवे विधिवत पूजन करून हवे असतात. तर अशी ही ताईंची ठाणे त्यांची ऑर्डर आहे. तर आता आपण अष्टलक्ष्मी दिव्याची ताईंची आपण पूजा करणार आहे. तर आज स्वामींची बघा खूप छान अशी पूजा झालेली आहे माऊलींची. खूप गोड दिसतंय स्वामी. बऱ्याचशाच ताईंना स्वामींचं दर्शन घ्यायचं असतं, पण काही प्रॉब्लेम्स तो स्वामींची सेवा झाली नाही आहे तीन चार दिवस. आणि आज स्वामींची बघा सेवा केली, सगळे किती खुश आहेत. स्वामींनी आज एवढा पाऊस पडतोय तरी आज स्वामींना वस्त्र घालायची नाही आहेत, असेल काहीतरी त्याच्या पाठीमागं कारण. तर हे स्वामी बघा ताईंचे पाच सहा दिवसापासून मंदिरात बसले, त्यांचा जायचा काही योग येत नाहीये. बघा छान अशी कंता टोपी वगैरे घालून बसलेत. तर सगळ्यांना स्वामींची मूर्ती ही विधिवत पूजा करूनच आम्ही घरपोच पो पोचवण्याचं कार्य करतोय. सगळ्यांच्या मूर्त्या अगदी पूजाविधी केल्याशिवाय मी पाठवत नाही. त्यासोबत ताईंची गणपतीची मूर्ती आहे बघा, उशीवाले बाप्पा, त्यांचीसुद्धा पूजा झालेली आहे. तर आजची अशी सुंदरशी सगळ्या देवी देवतांची पूजा झालेली आहे. दत्तगुरू, स्वामी माऊली, गणपती बाप्पा, धन्वंतरी, त्यासोबत व्यंक व्यंकटेश्वर बालाजी, त्याचबरोबर बघा अन्नपूर्णा माता आणि बाळकृष्णांचे छोटेसे ड्रेसेस आहेत. हे बाळकृष्णाचे छोटेसे ड्रेससुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत. ज्या ताईंना हे छोटे बाळकृष्णांचे ड्रेस हवे त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर अशी स्वामींची आजची पूजा आहे, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही स्वामींची पाच इंच मूर्ती आणि त्या मूर्तीचे वस्त्र आहेत. गुरुपौर्णिमा येते, बऱ्याचशाच ताईंचं स्वामींच्या मूर्तीचं बुकिंग आहे. तुम्हालाही स्वामींची मूर्ती गुरुपौर्णिमेपर्यंत हवी असल्यास खाली दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा.
तर ताईंची आपण अष्टलक्ष्मी दिव्याची विधिवत पूजा करून पाठवणार आहे. आत्ता ज्या ताईंची ऑर्डर आहे त्यांचा आहे आणि सगळ्याच ताईंची. काकू अजून कोणाच्या ऑर्डरचा दिवा आहे का?
हम्म.
काय नाव आहे त्यांचं?
नाही, आता पुढे असतील असं.
ओके, सगळ्यांच्याच दिव्याची आपण आज विधिवत पूजा करूया. तर सगळ्यांना हे अष्टलक्ष्मी दिवे जे आहेत ते विधिवत पूजा करून तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहेत. त्याचबरोबर बघा, बऱ्याचशाच ताईंना अष्टलक्ष्मी दिवा व्यवसाय उद्योगासाठी सुद्धा हवा असतो, कारण हा अखंड चालतो बरं का. ह्याच्यामध्ये लवंग लवंगसुद्धा आहे. तुम्हाला जर दिवा नीट प्रज्वलित करता येत नसेल, बऱ्याच ताईंची वात बाहेर येते, तर त्यासाठी काय करायचंय, तुम्हाला लवंगचा वापर करायचा आहे. लवंग त्याच्यामध्ये ठेवायची म्हणजे दिवा अगदी व्यवस्थित प्रज्वलित होतो. तर हा बघा सुंदर असा अष्टलक्ष्मी दिवा आहे. ज्या ताईंना हा दिवा हवा त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे अष्टलक्ष्मी दिवे मिळतात, सर्वच ताईंना माहिती आहे. बऱ्याचशाच ताईंचं दिव्याचं बुकिंगसुद्धा आहे. तर दिव्याला तुम्हाला असं हळदीचं लिंपण द्यायचं आहे. हळदीचं लिंपण कसं करावं हे तुम्हाला माहितीच आहे. गुलाबजल, त्याच्यामध्ये तुम्हाला पवित्र जल टाकायचे आणि सुगंधी थोडंसं अष्टगंध आणि असं चंदन लिंपण करून घ्यायचं आहे. तर हा दिवा आहे तो ताईंच्या ऑर्डरचा आहे आणि प्रत्येक ताईची एकच इच्छा असते की ताई तुझ्या हातून पूजाविधी करून दे, त्यामुळे वेळात वेळ काढून बघा पूजाविधी करून देते. त्याचबरोबर हा अँटिक फिनिश म्हणजे काळं फिनिश ह्याला आहे बरं का, पण तुम्ही तुमच्या घरी आल्यानंतर त्याला स्वच्छ पितांबरीने वगैरे स्वच्छ केलं किंवा शाईन पावडरने तर अगदी नव्यासारखा हा दिवा चमक चमकतो. आता तुमच्यावर डिपेंड करतं, काही ताईंना न तसा शाईनवाला नको असतो, काही ताई फक्त ह्याचा अँटिक फिनिशच ठेवतात आणि बऱ्याचशाच ताई आहेत त्या म्हणजे काही काही वेळेस स्वच्छसुद्धा करतात. तर कसं काही ताईंना वेळ भेटतो आणि काही ताईंना वेळ भेटत नाही. ज्या ताईंना जसा दिवा हवा तुम्ही तसं तुम्ही त्याला सजवू शकता, फुलं गजरा घालून तुम्ही अलंकारितसुद्धा करू शकता आणि महालक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला ह्याची विधिवत सेवा करायची आहे. तर सुंदर आणि छान क्वालिटीचे बघा ताईंचे हे अष्टलक्ष्मी दिवे आहेत, तर ह्याची आज विधिवत पूजा होणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा ह्या दिव्यामध्ये टाकण्यासाठी अशी लवंग मिळते, कारण ही लवंग जी आहे बऱ्याचशाच ताईंना दिवा लावताना इथून तेल असं खाली गळतं, म्हणजे दिवा लावता येत नाही आणि पूर्ण दिव्याभोवतणी तेल होतं. तर ह्याला एक डिश किंवा आसन सुद्धा तुम्हाला द्यायचं आहे. तर ह्याला ह्याच्यासाठी सिल्वरचं आसन आपण आणणार आहे जर्मन सिल्वरमध्ये, ते सुद्धा लवकरच तुम्हाला मिळेल. तर ह्याच्यामध्ये तुम्ही लवंगसुद्धा ठेवू शकता. तर बघा ह्याच्यामध्ये अशी लवंग तुम्हाला ठेवायची आहे. त्याचबरोबर ही एक लवंग आहे ह्या दिव्यासाठी. तर हे दिवे तुमच्या घरी आल्यानंतर त्याला स्वच्छ तुम्हाला विधिवत घासायचे आहेत किंवा तुम्हाला त्याला अभिषेक जरी घातला कच्च्या दुधाचा तरी चालतो, जसं तुमच्यावर डिपेंड आहे. त्याचबरोबर बघा आता ह्या दिव्यामध्ये नाही का थोडासा वन पडेल बरं का ताई दिव्याला, कारण मी पंती लावते, कारण अष्टलक्ष्मी दिवा रिकामा पूजा करू नये म्हणून ह्याच्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची पंती ठेवलेली आहे. तर बघा ही पंती आहे शुद्ध प्युअर गाईच्या तुपाची. तर ही पंती ठेवून तुमच्या विधिवत मी पूजा करणार आहे ह्या अष्टलक्ष्मी दिव्याची. तर अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा करताना तुम्हाला थोड्याशा अक्षदासुद्धा दिव्याला व्हायच्या आहेत, कारण साक्षात लक्ष्मी म्हणजेच तांदूळ माता, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असं तांदूळ थोडेफार व्हायचे आहेत. त्याचबरोबर बघा तुम्हाला फुलंसुद्धा व्हायची आहेत, गुलाबाच्या पाकळ्या किंवा सुगंधी कोणती फुलं तुम्ही अष्टलक्ष्मी दिव्याला वाहू शकता. त्याचबरोबर दिव्याची तुम्हाला विधिवत पूजा करून घ्यायची आहे. तर आता दिव्याला अगरबत्ती ओवाळणार आहे आणि त्याच्यानंतर आपण हा दिवा अगदी प्रज्वलित करणार आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. का गुलाबाचा अत्तर आणा. त्याचबरोबर बघा तुम्ही जेव्हा दिवा तुपाचा लावा, तेलाचा लावा, त्याच्यामध्ये गुलाब अत्तर थोडंफार तर दिव्याला लावा किंवा अगदी तुम्ही फुलाला लावलं तरी सुद्धा चालतं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर अशा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाच्या आपल्याकडे ह्या पंत्या मिळतात बरं का. आणि ह्या लवंगा, ज्या ताईंना लवंगा हव्या तर तुम्ही लवंगासुद्धा आपल्याकडे ऑर्डर करू शकता. खूप सुंदर क्वालिटीच्या ह्या लवंगा आपल्याकडे मिळतात. त्याचबरोबर बघा ताईंचा हा लक्ष्मी मातेचा फोटोसुद्धा आहे. तर या फोटोची सुद्धा आज आपण विधिवत पूजा करणार आहे, कारण हा धनाचा वर्षाव करणारा फोटो आहे तो बऱ्याचशाच ताई व्यवसायासाठी किंवा घरामध्ये धन टिकण्यासाठी घेत आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 त्याचबरोबर गौरी के म्हणजे गौरीताई कुंभार असं नाव आहे त्यांचं. तर गौरीताईंची पिस्ता कलरची पर्स आहे, त्या पर्सची सुद्धा बघा विधिवत पूजा करून आपण गौरीताईंना देणार आहे. गौरीताई म्हणजे कायम आपल्याकडं पूजा साहित्य घेतात आणि त्यांचं माझं एक नातं वेगळं आहे. तरी प्रत्येक वेळेस विचारते गौरीताई तुला सगळ्या पूजा साहित्याची का पूजा साहित्य करून हवं असतं पूजा करून, तर ती म्हणते की शीतलताई तुझ्याकडनं येणाऱ्या ज्या काही वस्तू असतात त्या मला खूप भावतात आणि आम्हाला त्याचा चांगला रिझल्ट येतो, त्यामुळे तू सगळ्या गोष्टी सगळ्या पर्स मला पूजाविधी करून देत जा. तरी गौरीताईंची पर्स आहे, ह्याची सुद्धा त्यांच्या घरामध्ये त्यांच्या व्यवसायामध्ये यश यावं, नोकरीमध्ये बरकत मिळावी म्हणून आपण आज गौरीताईंच्या ह्या पर्सची सुंदर अशी बघा पूजा केलेली आहे. तर ती सुद्धा आपण पूजेमध्ये गौरीताईंची पर्स ठेवलेली आहे. त्याचबरोबर बघा हे गुलाब अत्तर आहे, हे गुलाब अत्तर माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे हे गुलाबाचं जे अत्तर आहे ते तुम्हाला आपल्याला ह्या दिव्याला लावायचं आहे. तर या दिव्याला आपण साईडनं असं लावू शकतो किंवा बाटली ओपन करून सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. तर हे गुलाब अत्तर माता लक्ष्मीला प्रसन्न करते. ताईंची बघा अष्टलक्ष्मी दिव्याची विधिवत पूजा झालेली आहे. त्याचबरोबर बघा ज्या ताईंच्या आपल्याकडे पर्स बुकिंगच्या आहेत त्या सगळ्या पर्सची विधिवत आज पूजा झालेली आहे. आणि हा माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणारा ताईंचा फोटो आहे. कोणाची ऑर्डर आहे दीपक ही?
भुईर ताई ठाण्याच्या ताई ताई आहेत, त्यांचा हा अष्टलक्ष्मी दिवा आणि माता लक्ष्मीचा फोटो. आणि ज्या अजून ताईंनी दिवे बुक केले त्यांची सुद्धा विधिवत पूजा होणार आहे. हा सुद्धा बुकिंगचाच आहे का? हा कोणता बुकिंगचा आहे?
अं,
नाव नाही माहिती. तर हा पण बुकिंगचाच आहे बरं का. त्याचबरोबर स्वामी मुंबईला जाणार आहे, त्यांची सुद्धा तुम्हाला आता विधिवत पूजा व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर असं हे अष्टलक्ष्मी दिव्याचं विधिवत पूजन करून आपण घरपोच पाठवतो. त्याचबरोबर स्वामींची जी मूर्ती आहे ती सुद्धा विधिवत पूजा करून ताईंना आपण पाठवायचं काम आपलं चालू आहे. तर ज्या ताईंना हे अष्टलक्ष्मी दिवे मोठे हवे त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. त्यासोबत हे मार्बलचं तुम्ही हे जे बघताय अगरबत्तीचं स्टँड ते सुद्धा उपलब्ध आहे. आणि हे सुद्धा मार्बल सॉरी हे ह्याच्यामध्ये विभूती पडते, म्हणजे विभूती पायदळी तुडवली जाऊ नये, वाया जाऊ नये म्हणून आपण आपलं कमळाचं आसन विभूती पात्र म्हणून ठेवतो. तर असं हे सुंदरसं आपल्याकडे. तर बघा इथं ऑर्डर आहे, ही पूजा ताईंची ऑर्डर आहे. त्याचबरोबर बघा इथं ताई आहेत, मनीषा चिटणीस ताई आहेत. त्यासोबत बघा रेखा भुईर ताई. तर ह्या तीन ताईंची ऑर्डर आहे. तर ह्या तीन ताईंच्या सगळ्या पूजा सामग्रीची विधिवत पूजा होणार आहे. ज्या ताईंना पूजा साहित्य हवं तरी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल कुणी करायचं नाहीये. सगळ्यांचं पूजा साहित्य अगदी विधिवत पूजा करून तुम्हाला घरपोच मिळणार आहे, काळजी करू नका. त्याचबरोबर गुरुपौर्णिमा असल्यामुळं स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्यासुद्धा तुम्हाला घरपोच विधिवत पूजा करून मिळणार आहेत. त्याचबरोबर ज्या ताईंनी मनी मॅग्नेट, जसं की मी माझ्या हातामध्ये घातलं, हे मनी मॅग्नेट ब्रासलेट आहे, तुमच्या उत्तम चांगल्या आरोग्यासाठी, व्यवसायासाठी, त्यासोबत तुमची कोणत्याही बऱ्याच ताईंचं मन घाबरतं, भीती वाटते, अशा बऱ्याचशाच गोष्टी असतात, म्हणजे मनामध्ये त्यांच्या अनावश्यक भीती असते, तर त्या भीतीला सुद्धा मात करण्याचं काम किंवा त्याच्या टायगर स्टोनच्या त्या आठ स्टोनचं महत्त्व विशिष्ट आहे बरं का. त्यामुळे ताईंच्या ऑर्डरचे हे मनी मॅग्नेट ब्रासलेट आहेत, ह्याची सुद्धा विधिवत पूजा करून अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहेत. अजय शिंदे म्हणून एक दादा आहे, त्यांचा सुद्धा अष्टलक्ष्मी दिवा आहे. अजय शिंदे आणि रेखा भोईर ह्या दोन्ही ताईंचा आणि दादांचा हा अष्टलक्ष्मी मोठा दिवा आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे घरी आल्यावरती एकदम दिव्याला अँटिक असं ह्याला अँटिक फिनिश आहे. तुम्ही अँटिक फिनिश ठेवू शकता किंवा त्याला तुम्ही वॉश सुद्धा पितांबरीने किंवा तुमच्याकडे जे लिक्विड आहे त्याने नव्यासारखं चमकू सुद्धा शकता. तर हा विधिवत आज अष्टलक्ष्मी दिव्याचं आपल्याकडे पूजन झालेलं आहे. पूनम काटकर ताई आहेत, त्यांची ही मूर्ती आहे. तर पूनम काटकर ताई त्यांची ही मूर्ती आहे. तर ताईंची मूर्ती पाठवायची आहे बरं का. ज्या ताईंनी पूनम काटकर ताईंनी जी मूर्ती बुक केलेली आहे त्या ताईंची सुद्धा विधिवत स्वामींची पूजा करून अगदी त्यांना घरपोच पाठवण्यात येणार आहे. तर स्वामी माऊली बघा ताईंकडे जाणार आहेत. सुप्रिया मायकर ज्या ताई आहेत त्यांच्यासुद्धा दोन मूर्ती आहेत बरं का, एक फुटाच्या. अशी स्वामी बघा माझ्या देवघरामध्ये जे स्वामी बसलेले आहेत साक्षात त्या स्वामींच्या ह्या मूर्ती आहेत. तर ह्या ता त्या ताईंची स्वामींची मूर्ती आहे. त्याचबरोबर बघा पूनमताईच्या सुद्धा स्वामींची पूजा होणार आहे. हे पूनमताईच्या सुद्धा स्वामींची विधिवत पूजा होणार आहे. अजून ज्या ताईंना मूर्ती हवी तरी लवकरात लवकर बुकिंग करा, कारण बुकिंग चालू आहे. ज्या ज्या ताईंनी स्वामींची मूर्ती घेतली त्यांची सर्वांची विधिवत पूजा विधी करून तुम्हाला अगदी घरपोच माऊलींची मूर्ती मिळणार आहे.
त्याचबरोबर बघा मंत्रपुष्पांजली सुद्धा लाईव्ह माऊलींची होणार आहे, त्यामुळे सर्वांनी लाईव्ह जॉईन करत जा. लाईव्हमध्ये भरपूरसं तुम्हाला पूजा साहित्य दाखवलेलं असतं. श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. तर ज्या ताईंना स्वामींची साक्षात स्वामी बसलेत अशी प्रतिमा ज्या ताईंना हवी त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सुंदर रेखीव कोरीव अशी स्वामी समर्थ माऊलींची मूर्ती तुम्हाला आपल्याकडे मिळते आणि अशा मूर्त्या एवढा कोरीवपणा कुठेही मिळणार नाहीत, कारण मार्केटमध्ये तुम्ही जर घ्यायला गेले तर खूप कॉस्टली मूर्त्या असतात, दहा ते आठ नऊ हजारापर्यंत मूर्त्या मिळतात बरं का. पण आपल्याकडे एकदम कमी आणि चांगल्या किमतीमध्ये चांगल्या मूर्त्या मिळतात, कारण या मूर्त्या फक्त मूर्त्या नसून साक्षात स्वामी माऊली आहेत. त्याचबरोबर बघा ह्या मूर्त्यांचं फिनिश बघू शकता, तुम्हाला बाहेर सेम मूर्त्या दिसतील पण क्वालिटी जी आपल्याकडे आहे ती तुम्हाला बघायला मिळणार आहे, कारण पूर्ण मटेरियल वेगळं आहे. त्याचबरोबर ह्याची क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे बरं का, कारण हे स्वामी समर्थ महाराज जे माझ्या देवघरामधले बऱ्याच ताईंना आवडतात स्वामी माऊली, अगदी त्यामध्येच आहे. फक्त तुमच्या सेवेमधून, तुमच्या श्रद्धेमधून, तुमच्या भक्तीमधून स्वामींमध्ये प्राण येतात. तरी सुंदर अशी बघा पूनमताई काटकर यांची मूर्ती आहे. त्यासोबत अजून एक ताई आहे, त्यांच्यासुद्धा मूर्तीची विधिवत पूजा. आता कसं पॅकिंग काम चालू आहे त्यामुळे मूर्ती जास्त वेळ ठेवू शकत नाही, कारण पॅकिंगचं काम सर्वांचं चालू आहे, त्यामुळे स्वामींच्या मूर्तीचं पॅकिंग करायचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या ताईंची सुद्धा विधिवत आता मूर्तीची पूजा होणार आहे. पॅकिंगचं काम चालू आहे त्यामुळे बऱ्याचशाच ताईंच्या मूर्ती आज विधिवत पूजा करायची आहे. तर आता दुसऱ्या ताईंची सुद्धा मूर्ती आता इथं पूजा करण्यासाठी येईल. तर सुप्रिया ताईंच्या बघा दोन मूर्त्या बुकिंगच्या आहेत. सुप्रिया ताई ज्या आहेत त्यांच्या दोन मूर्त्या बुकिंगच्या आहेत बरं का, आणि त्यांच्या मूर्तीची सुद्धा सेम विधिवत पूजा होणार आहे. ज्या ताईंना स्वामींची मूर्ती हवी त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. त्यासोबत लाईव्ह मंत्र पुष्पांजली सुद्धा स्वामींची होणार आहे. त्याच्यानंतर सगळ्यांच्या स्वामींच्या मूर्त्या ह्या पॅकिंग केल्या जातील आणि तुम्हाला अगदी घरपोच स्वामींच्या मूर्त्या मिळणार आहेत. ज्या ताईंना हव्या त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा, कारण बऱ्याचशाच ताईंना छोट्या मूर्त्या का नको असतात, कारण छोट्या मूर्त्यामध्ये आपल्याला वस्त्र वगैरे घालता येत नाही, त्यांना आईचं रूप देता येत नाही. आता स्वामींचा दीपक मुकुट पण घेऊन ये रे पाठीमागचा. स्वामींचा मुकुट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे बरं का. स्वामी ताईंना चांगला आशीर्वाद द्या बरं का, सुप्रिया ताईंना चांगला आशीर्वाद द्या. सुप्रिया ताईंच्या घरी भरभराटी होऊ दे. त्यासोबत सगळ्या ज्या ताईंच्या घरी तुम्ही जाणार आहात त्या ताईंवरती तुमची कृपा सदैव राहू दे, हीच मी तुमच्या चरणी आज प्रार्थना करते. आणि माऊली सर्वांना तुमचा कृपेचा गोड गोड आशीर्वाद द्या.
तुम्ही सर्वांवरती कृपा करता, सर्व भक्तांवरती कृपा करा, सर्वांचे संकट दूर करा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना माऊली. तर बघा सुप्रिया मयंकर ताई ज्या आहेत, ताई तुमच्या स्वामींच्या मूर्तीची विधिवत पूजा करून आपण पाठवतोय. तर ताईंच्या दोन बुकिंगच्या मूर्ती आहेत बरं का. ताईंची एक असावी किंवा त्यांच्या बहिणीची किंवा आईची असावी, माहिती नाही. तर सुप्रिया ताईंची ही छान अशी मूर्तीची आपण विधिवत पूजा केलेली आहे. तर सु हां लाव स्वामींचा बघा हा सुंदर असा मुकुट मिळतो आईचं रूप देण्यासाठी. ज्या ताईंना स्वामींचा मुकुट हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा स्वामींचा आपल्याकडे ओरिजिनल स्वामी समर्थ गंध मिळतो. स्वामींसाठी ओरिजिनल हिनात्तर सुद्धा मिळतं बरं का, जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी. तर हिनात्तर फक्त फुलाला लावाय हिनात्तर फक्त फुलाला लावायचे तुम्हाला आणि स्वामींजवळ ठेवायचं आहे. तर ताई तुमचे दोन्ही मूर्त्यांची विधिवत पूजा करून आपण देणार आहे. आता एक मूर्तीची पूजा झालेली आहे सुप्रिया ताईंच्या, तर आता दुसऱ्या मूर्तीची सुद्धा सुप्रिया ताईंची विधिवत पूजा होणार आहे. तर सगळ्यांच्या मूर्तीची विधिवत पूजा करून मंत्रपुष्पांजली करून घरपोच तुम्हाला पाठवण्याचं कार्य चालू आहे. तर ज्या ताईंना स्वामींच्या गोड मूर्त्या हव्यात त्यांनी सुद्धा दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. पॅकिंगसाठी चाललेले आहेत स्वामी, कारण गुरुपौर्णिमेपर्यंत सगळ्यांना मूर्त्या पोहोचवायचं कार्य चालू आहे बरं का. तर स्वामींची आत्ता मूर्ती बघितली, त्या मूर्तीचा बघा सुंदर असा हा मुकुट आहे बरं का. त्यासोबत बघा वेगळंच फुल आहे. हा हार आहे स्वामींचा, बघ हार आहे. याला तुम्हाला गोंडा लावून घ्यायचा आहे, कारण बऱ्याचशाच ताई सोनार किंवा तुमच्या आसपास जे गाठवायचं मंगळसूत्र दुकान आहे तिथून गोंडा लावून घ्यायचा आहे हाराला. आणि हे कानातले तुम्हाला सांगितलं क्ले किंवा अगदी गव्हाच्या पिठाच्या कणकीने तुम्हाला हे कानातले चिटकायचे आहे स्वामी समर्थ महाराजांचे. तर असा हा सेट तुम्हाला एक फूट मूर्तीसाठी सुद्धा आपल्याकडे मिळतो. गोल्ड प्लेटेड आहे बरं का. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. गोल्ड प्लेटेड आहे, ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा तुम्हाला आपल्याकडे मुकुट मिळतो. तर हा स्वामी समर्थ महाराजांचा एक फूट मूर्तीचा मुकुट आहे. दहा वर्ष सुद्धा ह्याला काही होणार नाही, एवढ्या चांगल्या क्वालिटीचा मुकुट आपल्याकडे मिळतो. अष्टलक्ष्मी दिव्याच्या पूजनाने घरामध्ये एक सकारात्मक वातावरण तयार होतं आणि खूप पॉझिटिव्ह वाटतं बरं का. तुम्ही स्वतः सुद्धा अनुभव घ्या अष्टलक्ष्मी दिव्याच्या पूजनाचा, कारण मित्र अष्टलक्ष्मी दिवा तुम्ही शुक्रवारी मंगळवारी पूजा करू शकता किंवा तुम्ही रोज जरी केलं तरी चालतं आणि व्यवसाय उद्योगामध्ये तर उत्तमच. तर आता ही एक मूर्ती आहे ताईंची बरं का, ह्याची सुद्धा आपण विधिवत माऊलींची पूजा करून अगदी घरपोच देणार आहे ताईंना. स्वामी ताईकडे चाललेत आणि स्वामी ज्या घरामध्ये जातात त्या घरामधलं कल्याणच होतं आणि स्वामी स्वतः त्या घराची जबाबदारी घेतात. असाच एक अनुभव आहे दौंडच्या ताईंचा.
तो सुद्धा तुम्हाला ऐकायला मिळेल. त्यांच्या घरी चोरी झाली, त्याचबरोबर त्यांच्या दादूचा अपघात झाला, पण माऊलीने त्यांना प्रत्येक संकटामधून वाचवलं बरं का. कारण स्वामींची कृपा आणि स्वामींची लीला ही आघात असते असं आपण म्हणतो ना, ते खरे. माऊली प्रत्येक क्षणी आपलं ऐकत असतात, माऊली प्रत्येक क्षणी आपलं संरक्षण करतात, हे अगदी खरं आहे. आणि कसं असतं माहिती आहे का, सुखदुःखाचा फेरा हा कोणाला चुकत नाही, पण तुम्ही तुमच्या गुरुवरती विश्वास ठेवा, स्वामींची भक्ती मनोभावे करा, तुमच्या आयुष्यामध्ये कोणतंही संकट येणार नाही. आणि बऱ्याचशाच ताई स्वामींची सेवा करतात पण विश्वास डगमग डगमगत असतो नेहमी. तर असं का होतं? कारण देवसुद्धा तुमची परीक्षा नेहमी बघत असतो. त्यासोबत तुमचं कर्मसुद्धा चांगलं असायला पाहिजे, स्वामींच्या सेवेमध्ये कर्मसुद्धा चांगला असायला पाहिजे, तर तुम्हाला गुरुची प्राप्ती ही नक्की होते. तर अशी बघा सुंदर असे सगळे स्वामींची पूजा झालेली आहे आणि विधिवत पूजा विधी करूनच तुम्हाला स्वामींची मूर्ती आपण घरपोच पाठवतो. त्यासोबत धनाचा वर्षाव करा लक्ष्मी मातेची मूर्ती, मनी मॅग्नेट ब्रासलेट, त्यासोबत आता तुम्हाला मी दाखवलं स्वामींना आईचं रूप देण्यासाठी हा मुकुट आहे. तुम्ही जेव्हा केसाचं वीक लावता ना तेव्हा मुकुट सुंदर असा बसतो. आईचं रूप देण्यासाठी हा मुकुट आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर करा. पकड दीपक असं. तर बघा सुंदर असा मुकुट आहे बरं का. ज्या ताईंनी ही मोठी मूर्ती घेतली त्या मूर्तीसाठी हा मुकुट आहे आणि त्या मूर्तीचा हा हार आहे. पण या हारला तुम्हाला गोंडा घेऊन गाठवून घ्यावं लागतं, कारण हे बघा गाठवून स्वामींना तुम्ही हा हार घालू शकता. गोल्ड प्लेटेड आहे, क्वालिटी एक नंबर आहे बरं का. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. कानातले आहेत आणि त्यासोबत स्वामी समर्थ माऊलींचा सुंदर रेखीव कोरीव असा मुकुट, ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप मोठा पाऊस आहे पण प्रत्येकाला मूर्ती गुरुपौर्णिमेपर्यंत देण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे बरं का. तर ते पाठीमागचे स्वामी पाच सहा दिवसापासून देवघरात आहेत, पण त्यांचा काय अजून जाण्याचा योग येत नाहीये. त्यामुळे सगळ्यांना पूजा साहित्य, मूर्ती, पर्स, बरंचसं पूजा साहित्य, त्यासोबत धनलक्ष्मी कुंचन सुद्धा बऱ्याचशाच ताईंचे बुकिंगचे आहेत, त्यांना सुद्धा अगदी घरपोच धनलक्ष्मी कुंचन मिळणार आहे. त्यासोबत स्वामींचं हे हिना अत्तर आहे, ओरिजिनल प्युअर हिना अत्तर आहे. त्यासोबत स्वामींचा जो मी गंध लावते तो हा गंध आहे स्वामींचा. ज्या ताईंना खेड्यापाड्यामध्ये बाहेरच्या देशामध्ये सुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्त्या तुम्हाला अगदी घरपोच मिळणार आहेत. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यासोबत स्वामींची लाईव्ह मंत्रपुष्पांजली केल्याशिवाय आम्ही पाठवणार नाही, कारण स्वामी समर्थ महाराजांचं एकशे आठ वेळा नामस्मरण करून आम्ही तुम्हाला मूर्ती अगदी घरपोच पाठवणार आहे. तर माऊलींचं नामस्मरण लाईव्ह होणार आहे, सर्वांनी लाईव्ह सुद्धा जॉईन करा. लाईव्ह सुद्धा पूजा सामान मी भरपूरसं दाखवलेलं असतं, तुम्ही सर्वांनी लाईव्ह नक्की चेक करा. तर असा आजचा व्हिडिओ होता. त्यासोबत असं आजचं माऊलींचं आपल्या दर्शन घ्या. सगळे बघा देवी देवता, म्हणजे सगळ्यांची पूजा केल्यानंतर घरामधलं एक वातावरण प्रसन्न होतं आणि आपलं घर रोगराईपासून किंवा एखाद्या वाईट शक्तीपासून, वाईट संकटापासून संरक्षण सुद्धा आपलं देवी देवता करतात. त्याचबरोबर बघा स्वामी माऊलींची पितळेची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे.
ज्या ताईंना हे दिवे हवे त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त मला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. प्रत्येक ताईची मूर्ती ही बुकिंग विधिवत पूजा करूनच तुम्हाला अगदी घरपोच मिळेल. त्यासोबत बघा हे वरती जे तोरण बघताय, ओम नमः शिवायचं जे तोरण आहे, श्री गणेशाय नमः, हे तोरण सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ताईंना हे तोरण हवं त्यांनी सुद्धा व्हॉट्सअपला मेसेज करा. तर हे पूजा साहित्य आपल्याकडे सगळं मिळतं. त्यासोबत स्वामींना आईचं रूप देण्यासाठी साडी, नथ, कोल्हापुरी साज, त्यासोबत हा मुकुट, हार, त्यासोबत केसाचं विक, सगळं काही तुम्हाला पूजा साहित्य घर बसल्या मिळणार आहे. ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअपला फक्त मेसेज करा. तर बघा हे तोरण आहे सुंदर असं, जसं वर बघताय त्याच्यामध्ये हे एक तोरण आहे. तुम्हाला जे हवं त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि मला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. त्याचबरोबर बघा ही एक तोरणची डिझाईन आहे. जे तोरण आवडते त्याच तोरणाचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि जे मी लावले ते सुद्धा उपलब्ध आहे, पण जरा काहीतरी युनिक डिझाईनचं आपल्याकडे तोरण मिळतं. त्याचबरोबर बघा हे सुद्धा काहीतरी नवीन आहे, मोर आहे याच्यावरती आणि शुभ लाभ असं लिहिले. तुमचं नवीन घर असेल किंवा नवीन वास्तू किंवा नवीन देवघर, तर त्यासाठी बघा सुंदर आणि छान क्वालिटीचे आपल्याकडे तोरण मिळतात. ज्या ताईंना हे तोरण हवं तरी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा.
तुमच्यासारखे.
आणि जे माझ्या देवघरात तुम्ही तोरण बघताय ते हे सेम आहे. हे बघा सेम माझ्या देवघरासारखं. तर तुम्ही बघा जे लावू ते चांगलंच दिसतं आपल्याला. तर माझ्या देवघरामध्ये आहे ते तोरण, हा साईज आहे त्या तोरणाचा. तुम्ही दरवाजाला सुद्धा लावू शकता. त्याच्यामध्ये बघा हे सुद्धा खूप सुंदर आहे, शुभ लाभ असं लिहिलेलं आहे. कारण मी चेंज लावते देवघराला एक आठवड्यातून एकदा, म्हणजे माझे दहा बारा तोरणं फिक्स आहेत देवघराचे, मी वेगवेगळे बदलत असते कारण मला खूप छान वाटतं आणि मला आवडतात. तर असे बघा सुंदरसे तोरण आहे. तुम्हाला जे तोरण हवं अगदी तुम्ही ते ऑर्डर करू शकता. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचे तोरण मिळतात. त्यासोबत स्वामींना आईचं रूप देण्यासाठी तुम्ही जसं बघितलं मुकुट आहे, त्यासोबत असं वीक सुद्धा येतं. आता स्वामी समर्थ माऊलींना आईचं रूप देण्यासाठी हे वीक तुम्हाला घालायचं आहे आणि त्याच्यावरती हा मुकुट घालायचा आहे, हार घालायचा आहे. साडी सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. आपला व्हिडिओ आहे बघा, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं वीक आहे. तर असं हे तुम्हाला आपल्याकडे तोरण मिळणार आहे. ज्या ताईंना हे तोरण हवं आहे त्यांनी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं आपल्याकडे तोरण मिळते, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. तर आजचा व्हिडिओ असा होता, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्या ताईंचे देवपूजेची सगळे सामान, जसं की अष्टलक्ष्मी दिवा असेल, धनलक्ष्मी कुंचन असेल, पूजा विधी के विधी केल्याशिवाय मी पाठवत नाही, कारण एक सकारात्मकता, एक पॉझिटिव्हिटीने तुम्हाला सगळं पाठवते, कारण तुम्हाला त्याचा रिझल्ट यावा आणि तुम्हाला सुद्धा स्वामींच्या कृपेचा आशीर्वाद मिळावा, हीच एक स्वामींच्या चरणी नेहमी प्रार्थना असते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.